मंदिरात देवादी पहिला नमस्कार कासवाला का करतात महत्व माहिती वाचा करण मंदिरातले कासव ओलांडून जाऊ नये किंवा चुकूनही त्याला पाय लागू देऊ नये असे म्हणतात त्यामागील धार्मिक दृष्टिकोन लक्षात घ्या मंदिरात गेल्यावर गाभाऱ्यात प्रवेश करताना अनेकदा आपला पाय बिचारा कासवावर पडला असेल त्यावर कोणी फुले वाहिली असतील तर ते आपले लक्ष वेधून घेते पण अनेकदा कासव अगदी भुईसपाट आणि संगम रवारी असल्यामुळे आपल्या दृष्टीक्षेपात येत नाहीत तसे असले तरी देखील मंदिरात गेल्यावर तिथल्या उंबरठ्याला आणि लगोलग कासवाला नमस्कार नमस्कार करण्याचा संस्कार आपल्याला पूर्वजांनी घालून दिला आहे त्याचे आपण पालन करतो परंतु प्रश्न असा पडतो की सर्व मंदिरात सुरुवातीलाच किंवा गाभाऱ्याबाहेर कासव असण्याचे प्रयोजन काय असेल यावर छान माहिती मिळाली कासव हे प्रतीक रूप आहे कासव ठेवण्याची दोन कारणे आहेत कासवाची आई आपल्या पिलाकडे केवळ वास्तल्य दृष्टने पाहून त्याचे पोषण करते त्याचप्रमाणे देवळातील देवांनी आपल्याकडे दृष्टीने पाहावे असे त्यातून सूचित केले आहे दुसरे कारण म्हणजे कासव ज्याप्रमाणे आपले पाय आत खेचून घेते त्याप्रमाणे देवासमोर जाताना भक्ताने आपले काम क्रोधाधिक विकार आवरून मगच दर्शन घेतले पाहिजे कासव जमिनीवर आणि पाण्यातही राहू शकते तशी भक्ताने अनुकूल आणि प्रतिकूल परिस्थितीत राहण्याची तयारी दर्शवली पाहिजे ती तयारी असेल तरच कासवाप्रमाणे दीर्घायुष लाभून मन मंदिरातील परमेश्वराचे सदैव सानिध्य लाभेल तसेच कासवाचे पुढील गुण शिकण्यासारखे आहेत कासवाचे गुण एक चरणागत भाव असणे यामुळे कासवाची मान सदैव खाली वाकलेली असते त्याचे संपूर्ण लक्ष देवतेच्या चरणाकडे असते दोन सत्वगुण वृद्धीसाठी सतत प्रयत्नरत असणे काही मंदिरामध्ये कासवाचे मान वर उचललेली असते मान वर उचलणे म्हणजे कुंडलिनी जागृत होणे व देवतेकडून प्रक्षेपित होणाऱ्या सत्वलहरी ग्रहण करण्याची कासवाची धडपड दर्शवणे तीन आध्यात्मिक उन्नती होण्याची तीव्र इच्छा असणे आध्यात्मिक उन्नतीचा तीव्र इच्छा असल्यामुळे कासव मंदिरात कायमस्वरूपी राहते कासवला नमस्कार करून मंदिराच्या गाभऱ्यात प्रवेश करण्याचा भावार्थ कासवला नमस्कार करूनच मंदिराच्या गाभाऱ्यात प्रवेश करण्याची पद्धत आहे याचा भावार्थ कासवाच्या आगी असलेल्या गुणांची जोपासना केल्यावरच ईश्वराचे खरे दर्शन घडते असा आहे वास्तुशास्त्राच्या दृष्टीने कासवाचे महत्व आपल्या घरात पितळाचे कासव ठेवावे कुर्मा म्हणजे श्री विष्णूला आपल्या घरात ठेवल्याने श्री विष्णूसोबत श्री महालक्ष्मी वास आपल्या घरात राहतो घरात देवासमोर अथवा तिजोरीसमोर उत्तर दिशेला तोंड करून पाण्यात ठेवावे त्यातील पाणी रोज पूर्ण घरात शिपडावे वास्तुदोष असल्यास तुमच्या वाटचालीत अडथळे निर्माण होऊ शकतात हे दोष दूर करण्यासाठी आधार घ्यायला हवा साधनांच्या आधारे आपल्या यशातील अडथळे दूर करता येतात या संदर्भात खालील टिप्सचा वापर करा वास्तुदोष दूर करण्यासाठी कासव फार गुणाचे आहे घरात कासव असेल तर घरातील रोग व शत्रू दूर राहतात करिअर किंवा नोकरीत पुढे जाण्यासाठी निर्मित कासव घरात आणा त्याला पाणी भरलेल्या जारमध्ये किंवा भांड्यात ठेवून उत्तर दिशेला ठेवा कासव स्वतः दीर्घायुषी एकशे वीस वर्ष आयुष्य आहे कासवला असते त्यामुळे घरातील व्यक्तींनाही दीर्घ आयुष्य लाभते श्री स्वामी समर्थ